भरपावसात देवीपाडा येथे ताडपत्रीचा आधार घेत करावा लागतो अंत्यविधी. ताडपत्रीखाली 4 वर्षात 10 वेळेस सुरगाणा तालुक्यात अंत्यविधीची वेळ. सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या गेल्या अनेक वर्षापासून जैसे थे आहेत. स्मशानभूमी शेड अभावी सुरगाण्यातील आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहे. बुधवारी उंबरठाण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या देवीपाडा येथे मोतीराम येवाजी बागुल, 65, या वयोवृद्धावर भर पावसात ताडपत्री खाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात विशिष्ट दबावाखाली सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडाला आहे. गेल्या 4 वर्षाचा जरी विचार केला तरी 10 वेळेस भरपावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बांधवांवर आलेली आहे. संयोग चिन्ह या ठिकाणी ताडपत्रीखाली अंत्यविधी. पिळुकपाडा 23 सप्टेंबर 2021, साबरदरा 8 जुलै 2022, केळीपाडा 14 जुलै 2022, उंबरदे 9 जुलै 2023, पळशेत 18 जुलै 2023, चंद्रपूर 5 सप्टेंबर 2023, वावरपाडा 11 सप्टेंबर 2024, बिजूरपाडा 26 ऑगस्ट 2024. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष.